हाय, हॅलो, नमस्कार. तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. सकाळचे 4:45 झाले. सगळ्यांना सुप्रभात. आज एवढ्या सकाळी व्हिडिओ करायचं कारण असं काही महत्त्वाचं नव्हतं. रँडमली वाटलं व्हिडिओ बनवूया, कॅमेरा उचलला, व्हिडिओ सुरू केला आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. 4:45 झाले. आपल्याला आत्ता थोडं टिफिनची तयारी करायची आहे. आयुष्य अजून उठली नाही आहे. चला टिफिनला अंड बनवायचं आहे. तर अंड बनवायची जिम्मेदारी आपल्याकडे असते. तरी पण आयुषीला टिफिनचा, माझ्या टिफिनचा आणि अर्णवच्या टिफिनचासुद्धा ऑमलेट बनवायचं आहे. अर्णव अजून उठला नाही. अर्णव 6:30 6:45पर्यंत उठेल. चला अंडा बनवायला सुरुवात करूया. सगळी तयारी झाली इथे. इकडे अंडी आहेत, मीठ, मसाला. बस आपल्याला हाफ फ्राय बनवायचं आपल्यासाठी. आयुषीला ते ढवळून बनवावं लागतं, अर्णवला सुद्धा हाफ फ्रायच लागतं. चला पहिल्यांदा एवढ्या सकाळपासून व्हिडिओ सुरू करतोय, ते पण मुंबईतून. बघा 5ला 10 मिनटं आहेत. लवकर लवकर करूया. थोडंसं एक झोप होईल, मग अर्णवला उठवूया. चला सुरू करूया अंडा बनवायला. यात मीठ आहे, तिखट आहे, हळद आणि गरम मसाला. त्यात अंड फोडूया आणि जरा फेटून घेऊया, मग ऑमलेट बनवूया. चला अंड फेटून घेतलं आहे. तेल आपलं गरम झालं आहे, पॅनमध्ये तेल टाकलं आहे. मला एक बेनिफिट हे पण मिळतो. पहिलं आहे हे वाला ऑमलेट केलं ना का नंतर ते मग हाफ फ्राय मग चिटकत नाही पॅनला.
आपले दोन ऑमलेट रेडी झालेत. आता हाफ फ्राय करायचेत. हाफ फ्राय म्हणजे टिफिनसाठी ते असे पलटी मारायचे, पण इथे खाण्यासाठी प्रॉपर हाफ फ्राय. थोडंसं तेल. हे एकदा ऑमलेट झालं ना का जास्त तेल पण नाही लागत. थोडं तेल टाकलं तरी काही चिटकत नाही खाली. थोडं मीठ, आणि मसाला, बस. बघितलं, एकदम जरासुद्धा चिटकत नाही. चला फटाफट बनवून घेऊया. आधी बनवतो, मग तुम्हाला भेटतो. अर्णवच्या टिफिनसाठी दोन पाव गरम केलेत. पाव रात्रीच आणले होते बेकरीतून. सकाळी मग उशीर होतो. ॲक्च्युली बेकरी आता आपल्या जवळ नाही आहे, लांब जावं लागतं. इथली बेकरी कुठली आहे तुम्हाला माहीत असेल तर तिकडे धोबीघाटात जावं लागतं मग पावासाठी. मग सकाळी उशीर होतो.
हे अर्णवच्या टिफिनचं 2 ऑमलेट पाव, हे 2 हाफ फ्राय घरी खायला, आत्ता सकाळी खायला, एक अर्णवला एक मला. हे आयुषीचं टिफिन आणि हे आहे आपलं टिफिन. आपली 3 अंडी, आयुषीची 2, अर्णवचं 1 अंड. आज 2 केलेत ॲक्च्युली, अंडी छोटी होती आणि ही 2 अंडी. तर आपलं टिफिनचं काम रेडी झालं आहे. 5:30ला 5 मिनटं आहेत, 5ला 10 मिनटं असताना सुरू केलं होतं आपण काम. काम फिनिश झालं आहे. चला आता थोडासा पडूया, परत 6:30ला अर्णवला उठवायचं आहे. चला हे जरा आवरून ठेवतो, मग बोलूया. तिघांचे टिफिन पॅक झालेत, अर्णवचा, माझा, आयुषीचा. आयुषी उठेल थोड्या वेळाने. 5:30 झालेत. एक 7, 7:15पर्यंत आयुषी उठेल चपात्यांसाठी, कारण चपात्या तीच करते, चपात्या काही आपल्याला जमत नाही. बाकीच्या वेळेला आयुषी लवकर उठते ॲक्च्युली, कारण भाजी करायची असते, चपाती करायची असते, त्याच्यामुळे ती लवकर उठते. मी नाही उठत. फक्त बुधवार आणि शुक्रवार मी लवकर उठतो अंडा बनवायसाठी. चला हे इथे झाकून ठेवलं आहे, गॅस बंद केले. इथे अर्णवचं पाणी गरम झालं आहे. चला आताचं आपलं काम संपलं आहे, जाऊन थोडंसं पडू, मग अर्णवला उठूया. चला भेटूया थोड्याशा ब्रेकनंतर. अर्णवला उठवेन किंवा तुम्हाला भेटेन. चला बाय बाय. Good morning. अर्णवची तयारी झाली, आंघोळ वगैरे झाले, नाश्ता करायचा आहे. नाश्ता करून निघायचं शाळेत जायला. चला नाश्ता करूया. कसं आहे? मस्त आहे नक्की, चांगलं झालं आहे.
चला, तयारी झाली. इकडे अर्णव आहे, इकडे आपली गाडी वेट. चला निघूया, 7:15 झाले असतील. विठोबा रखुमाईचं दर्शन घेऊया. चला, 7:15 झालेत, निघूया. चला, अर्णवला स्कूलला सोडून आलो आहे. 8 वाजले असतील, 8:15 झाले. नाही, 7:45 झालेत. हां, घरी जायचं आहे. चला मैदानात जाऊ. आता सोडून आलो आहे, घरी जाऊया. चहा नाश्ता करायचा आहे, ऑफिसची तयारी. चहा नाश्ता करून वर आलो आहे. ही बघा, ही उगाच उठते एवढ्या लवकर. हाय. <laughs> उठून बसले आपली, खेळते. चला, किती वाजले? 8:15 झाले. पटापट तयारी करूया. आयुष्याच्या चपात्या पण आता होतील. केसांची हालत काय झाले. चला, तयारी झाली आहे, निघूया थोड्या वेळात. 8:30 व्हायला आलेत. आपली 8:45ची ट्रेन आहे, ती पकडायची आहे. 8:45ची म्हणजे ॲक्च्युली रिटर्नला जातो आपण अंधेरीला. आपली ड्युटी 10ची आहे, आरामात जातो. चला चला जाऊया. शुभ्रा घरी आहे, आपण जायचं ऑफिसला. आम्ही कुठे जाणार?
ऑफिसला.
ऑफिसला. आज फ्रायडे, टी शर्ट घातलं आहे. चालतं आपल्याकडे काय काही घाला. निघूया. टीव्हीवर दाखवतो तुम्हाला टीव्हीवर काय चालू आहे. रोजचं असतं हे. हे बघा, रोज सकाळी मॅडम उठली का आधी ते लावते. काय लावते? काय ते? शुभा. हां, तिला शुभा बघायचं असतं. शुभा तिला स्वतःलाच बघायचं असतं टीव्हीवर, म्हणून सांगते शुभ्रा लावा, शुभ्रा लावा. सकाळी उठल्या उठल्या चालू होतं आपले व्हिडिओ. कसे आहे हिचं रोजचं, सकाळी उठली का चालली. आता ती पण जाईल थोड्या वेळाने अंगणवाडीत. अंगणवाडीत स्कूल शाळेत जाते ना आणि हां शाळेत जाते. शाणी आहे आमची शुभ्रा, शाळेत जाते. क्लासला जायला रडते. असंच पाठवलं होतं तिला क्लासला, पुढल्या वर्षी ॲडमिशन आहे काहीतरी ABCD काहीतरी, पण नाही जात ती संध्याकाळची. मुक्ता वगैरे जाते, तिच्याबरोबर बोललो जाईल तिच्यावर, पण पहिल्या दिवशी गेली, नंतरला नाही, रडते ती, म्हणून जाऊ दे बोललो, राहू दे, नाही जात तर राहू दे. चला निघूया. आयुषी टिफिन भरते, आयुषीचं पण झालं असेल चपात्या वगैरे भाजून. चला स्टेशनला भेटू. Bye bye. प्लॅटफॉर्मवर आलोत. 45ची लागले आज. काल थोडा प्रॉब्लेम होता ट्रेनचा. ॲक्च्युली बोरवली लाईनचा काहीतरी प्रॉब्लेम होता. सगळ्या लोकल इकडे हार्बरवरून काढतो. चला, आपली मंडळी पुढे उभी असतील. गाडी आली. इकडे आली. सगळे आपली मंडळी आहेत, भजन मंडळी. नमस्कार. आता चालू आहे घरी ऑफिसमधून. शुभ्र आहे. हे. चला, आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करूया. छोटासा सिम्पल व्हिडिओ होता आजचा. डेली म्हणजे आज रुटीनचा व्हिडिओ होता, काही खास नव्हता. नक्की तरी पण बघा व्हिडिओ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, टेक केअर, बाय बाय, धन्यवाद. Bye bye, bye bye. Shri Swami Samarth. बोल.
श्री स्वामी समर्थ. बोल बोल ना, लाजते काय? बोल ना, बोल. श्री स्वामी समर्थ बोल. नाही बोलत, लाजते <laughs> लाजते शुभा. चला बाय.